दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, बदल्यांचा कायदा.
सेवा
म्हणाल त्या त्यावेळेला बदल्या करायचे. कोणाची एक वर्षात बदली, दीड वर्षात बदली, दोन वर्षात, आणि मनाला वाटेल तिथे बदल्या करायचे. आता तीन वर्षात बदली नाही. तीन वर्षापेक्षा एका जागेवर जास्त राहता येणार नाही. कायदे असे दहा कायदे केले आणि लोकांना खरंच स्वातंत्र्य मिळालं. आता कसं होणार? आता तुम्हाला होणार नाही. मी केलं नाही म्हणून करतो. वयाच्या सतरा वर्षी तरुण होतो त्यावेळेला ठरवलं की आपलं जीवन गाव, समाज आणि देशाच्या भल्यासाठी लावायचं. धोका दिसायला लागला, लग्न करावं तर चूल पेटवण्यात वेळ जाईल, म्हणून ठरवलं की लग्न नाही करायचं. आता नव्वद वर्ष झाले, अजून तेच विचार आहेत. गावात घर आहे, शेतीवाडी आहे, भाऊ आहेत. सत्तर वर्ष झाले घरात जाऊन, परत घरात नाही. भावांच्या मुलांची नावं काय आहेत माहीत नाही, पण आनंद एवढा आनंद लखपती करोडपतीला सुद्धा मिळत नसेल. ते आनंदात मग्न असतो. आणि हे सगळी माणसं रस्त्याने, आनंद हा बाहेर नाही, आनंद हा आतून मिळतो आणि दुसऱ्यांची सेवा केल्यानंतर मिळतो. तो आपल्या आतून मिळतो आनंद. मी अनुभव करतो आहे जीवनात. नव्वद वर्षाच्या वयात अजून इंजेक्शन नाही, टॅबलेट नाही, गोळ्या नाही, आजार नाही. नव्वद वर्ष. आणि अजून आता ठरवलं की शंभर वर्ष झाल्याशिवाय जायचं नाही, शंभर वर्ष पुरे करायचे. अशक्य नाही आता. दहा वर्षात असं,
नाही.
सहसा.
नव्वद वर्षात तो फिरतो, बोलतो, दहा वर्षात सहज जाते. हा म्हणून तुम्ही सगळ्यांनी शताब्दी साजरी करायची आहे,
नक्कीच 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 नक्कीच.
खरंय, खरंय, शंभर टक्के,
शताब्दी.
शंभर टक्के पुरवणार.
हा.
हो, म्हणजे आम्ही जगायला पाहिजे फक्त.
आपण गुलाबी.
आपण राखलं नाही.
आपण चांगली माणसं म्हणजे काय करतो? तुम्ही नव्वद वर्षाच्या आहाराविषयी सांगा, काय घेता?
तर एक गेलं गुजरात गाव, ज्या गावात पूर्वी प्यायला पाणी नव्हतं, सहा सहा किलोमीटर खडी फोडायला जायचे लोक, जेवायला अन्न नाही, हाताला काम नाही, पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या गावात. अशा गावात हे काम सुरू केलं. आता बावीस वर्ष झाले, बावीस वर्ष कुठल्याच दुकानात बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही. बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, कुठच्याच गावात नाही, कुठच्या दुकानात नाही. ही अशी कामं ज्या दिवशी होतील त्यावेळेला हा देश उभा राहील. गांधीजी म्हणत ना, गांधीजी म्हणत तुम्हाला देश बदलायचा का? देश बदला बदलायचा बदलायचा असेल तर आधी गाव बदललं पाहिजे. गाव बदलायचे असेल तर गावातली माणसं बदलली पाहिजे. माणसं बदलली. आज पक्षाने पार्ट्याने घोटाळा केला, हे पक्ष तो पक्ष तो पक्ष, त्या पक्षाने पार्ट्यामुळं घोटाळा झाला. इथं पक्षाने पार्ट्या नाहीत म्हणून करता येते, कुठलाही पक्ष नाही, पार्टी नाही, सगळे लोक एकत्र येतात. जाती नाही, पाती नाही, धर्म नाही, वंश नाही. म्हणून आम्ही तुम्ही वा आपला वाढदिवस साजरा करताना वाढदिवस आपला आम्ही गावाचा वाढदिवस साजरा करतो. गावाचा वाढदिवस, गावाचा वाढदिवस, गावाच्या वाढदिवसाला काय करतो? गावात वयोवृद्ध पुरुष आणि वयोवृद्ध स्त्री, गावात ज्यांचं वय जास्त झालं आणि पुरुष, वयोवृद्ध स्त्री, वयोवृद्ध पुरुष, हे आमचे माता आणि पिता आहेत समजून त्यांचं पूजन करायचं गावाने. हे आमचे माता आहे, आमचे पिता आहेत, गावाने त्यांचं पूजन करायचं. गावात एका वर्षात जन्माला आलेली मुलं आहेत, एक वर्षात जी मुलं जन्माला आली ती त्या घरातल्या कुठल्या तरी कुटुंबातली मुलं आहेत, त्यांचं लग्न झालं, आता सुना आल्या, त्या त्या कुटुंबाच्या सुना आहेत, पण गावच्या सुना आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मग गाव काय करतं? खण नारळाने ओटी भरण करतं
हो.
त्यांचा, खण नारळाने ओटी भरण, आणि त्यांना त्यांचा सन्मान करतं. अनेक उपक्रम गाव राबवतो. त्याच्यामुळं मतभेद नाही, पक्षपात नाही, सर्व गाव एक परिवार सारखं आहे. पण आता तुम्ही आलात, पाहिलं, तुम्हाला जाऊन हे काम करायचं आहे, कसं करणार? आमच्या गावात तर एक शिवसेनाचा ग्रुप आहे, एक बी जे पीचा ग्रुप आहे, एक काँग्रेसचा ग्रुप आहे. कसं होणार? गटातटाच्या राजकारणातून होणार नाही.
अण्णा, ते तुम्ही शेती बँक चालू, शेतीमालाची बँक चालू केली होती.
पक्षाने पार्ट्या, घटना घटना आमची घटना जी सांगते ना, घट देश घटनेच्या आधाराने चालला आहे, त्या घटनेमध्ये पक्षाने पार्ट्याचं नाव कुठंच नाही.
ऐकाय ना?
तुम्ही पहा, घटना उघडा,
ते लिहून देतात.
घटना घटनेमध्ये पक्ष पार्ट्या नाही.
नाही. सगळी विचार.
म्हणून इथे आम्ही पक्षाने पार्ट्या ठेवत नाही गावात. गाव एक कुटुंब, परिवार. आता तुम्ही सोलरवर पाहिलं का? सोलर सोलर पाहिलं?
हो.
गावातून गेटमधून बाहेर पडताना समोरच सोलर सोलरवरती तेलाचे घाणे चालले, तेलाचे, कडेचं तेल, सूर्यफूल, सगळे आजार होतात ते तेलामुळे होतात. माणसांचे आजार जास्तीत जास्त तेलापासून होतात. दुकानातलं तेल आणतो, ते कसं गाळलेलं आहे, भेसळ आहे का काय तो विचार करत नाही आणि मग आजार होतो. माझं नव्वद वर्ष झालं आहे, अजून कढईचं तेल खातो, कढई,
करडी.
आजार होणार नाही. कढईचं तेल, सूर्यफूल गावात पिकवायचं, त्याचं तेल गाळायचं आणि ते लोकांना द्यायचं. तुम्ही पहा, ते असे उपक्रम गावात राबवले, आजार येणार नाही.
आता सूर्यफुला तेलाचे घाणे वगैरे त्याच्यावर चालले. डाळी तयार करण्याच्या मशीन सोलरवरती चालले. आणि आता नवीन प्रोजेक्ट एक चाललेला आहे. आमची लिफ्ट आहे, लिफ्ट साडेपाचशे एकर जमिनीला पाणी देणारी लिफ्ट, ते आता सोलरवरती केला, सगळं सोलरवर. साडेतीनशे हॉर्स पॉवरचे पंप सोलरवरती. ईश्वराने एवढं देण दिले आपल्याला, तिचा उपयोग आपण करून घेतो आहे. आता इथं तुम्ही बसलात या गावात, तुम्ही जे लोक राहतात लाईट जाळत नाही, सोलार. ते पोल उभे, दोन पोल सोलर, ते समोरचे पोल उभे सोलर, सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश सोलरवर, वीज वापरायची नाही. असे आता साडेतीनशे हॉर्स पॉवरचे पंप सोलरवरती आणि त्याच्यातून पाचशे एकर जमिनीला पाणी जे सोलरवरती मिळालं. ईश्वराने एवढी देण दिलेली, तिचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. तुम्ही एका दिवशी हे प्रोजेक्ट पाहायला स्वतंत्रपणे आलं पाहिजे आणि येऊन पाहून मग असे प्रयोग आपण आपल्या गावात केले पाहिजे. काय असंभव नाही. फक्त हे पक्ष आणि पार्टी हे गटतट आहे ना, हे जर बाजूला केले तर करणं अशक्य काही नाही. गाव चांगलंच असतं. इलेक्शन आलं की घोट घोटाळा होतो, निवडणूक आली डफलं वाजतं. तिथे निवडणूक नाही. साडेतीन हजार लोकवस्तीचं गाव, एक कुटुंब, परिवार, असा विचार केला पाहिजे. आता तुम्ही पाहिलंय काय प्रश्न निर्माण झाले
प्रश्न असा झाला, तुम्हाला ऐकायचं ना, तुम्ही जे कृषी मालाची बँक सुरू केलेली आहे, शेतीमालाची बँक, त्या संदर्भात थोडीशी माहिती सांगा.
शेतीमालाची बँक सुरू केली होती, त्या संदर्भात माहिती द्या मला.
हा, बस बस
त्याच्यात असं आहे, शेतीमध्ये आम्ही उत्पन्न करतो, गरजेपेक्षा जास्त उत्पन्न मिळालं, मग ते बँक बँकेमध्ये जमा करायचं, त्यांचा रेकॉर्ड ठेवायचं, कोणाचं किती बँकेत जमा झालं, कधी कधी जमा झालं, त्याला व्याज, जसं बँकेत व्याज मिळतं तसं इकडे व्याज आहे. असे एक बँक, धान धान्य बँक, अशा बँक काढली आणि त्या बँकेतून हे सगळं व्यवहार झाला. एवढं सुंदर रिझल्ट आहे. पण ते पक्षाने पार्ट्या आल्या की गडबड होती.